मालेगाव तालुक्यातील मूळचे रोन्झाणे व हल्ली मुक्काम पुणे स्थित सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री संजय पवार व त्यांचे बंधू सक्रिय सामाजिक कार्यकर्ते क्रीडा शिक्षक श्री मुकेश पवार यांचे वडील सेवानिवृत्त पाटबंधारे कर्मचारी स्वर्गीय राजाराम पवार यांचे दुःखद निधन. एक गोड, सोज्वळ व मितभाषी व पुण्यासारख्या शहरात सर्व कुटुंब आर्थिक स्थिरस्थावर असतानाही जन्मभूमीच्या मातीत रमणारे व्यक्तिमत्व म्हणून काकांची ख्याती होती. काकांना भावपूर्ण श्रद्धांजली व पवार कुटुंबियांना हे दुःख पेलण्याचे ईश्वर अपार बळ देवो हीच माळमाथावासियांतर्फे प्रार्थना.
स्वर्गीय राजाराम बाबा पवार यांच्या दशक्रियेनिमित्त या ठिकाणी आजचा हा विधिवत कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालाय. परंतु ज्यांच्या अमृतवाणीतून हरिभक्त परायण चेतन महाराज यांची ज्ञानसेवा या ठिकाणी संपन्न झाली. ज्याप्रमाणे माऊलींनी सांगितलं की बाब या पवार कुटुंबाने ज्ञानदान, अन्नदान आणि पिंडदान या विधिवत ज्या आपण सेवा असतात त्या सेवा या ठिकाणी संपन्न केलेल्या आहेत. बाबा म्हणजे ज्याप्रमाणे मी श्रद्धांजली अर्पण करतानाही सांगितलं की बाबांनी उभी आयात नोकरीनिमित्त सर्वत्र वावर केला महाराष्ट्रभर भाऊ, परंतु आपल्या माणसांशी आपल्या मातीशी उभी आयात या माणसांनी नाळ तुटू दिली नाही आणि त्यांचाच वारसा त्यांचे जे सुपुत्र आहे एक आपल्या दादांचं आपल्या या माणसांशी काहीतरी नाते, तीच खरी आपली संस्काराची शिदोरी, तोच वारसा आपणही पुढे घेऊन जावा, आपली माणसं आपण जपावी, हा दादांनी त्यांना जो संदेश दिलेला आहे तो तंतोतंत पाळण्याचा कुटुंब या ठिकाणी प्रयत्न करतायत. ज्याप्रमाणे दोघंही मुलं ज्याप्रमाणे महाराष्ट्र गृहदलात आणि एक मुकेश भाऊ हे एक क्रीडा शिक्षक म्हणून पुण्यात एक सामाजिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रात एक आपलं योगदान देण्याचा प्रयत्न करतायत. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. खरोखरच असं एक आदर्शवत कुटुंब. आज बाबा रिटायर होऊन एक दोन पाच वर्ष झाले असतील, अजून त्यांना मुकेश भाऊंशी किंवा त्यांचे ज्येष्ठ बंधू यांच्याशी चर्चा करताना एक त्यांची छोटीशी खंत होते की दादा रिटायर झाले, अजून चार पाच वर्ष जर त्यांना आयुष्य मिळालं असतं तर त्यांच्या संकल्पना, त्यांचे स्वप्न आम्हाला अजून साकार करता आले असते, त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिला असता तर आम्हाला अजून उंच भरारी घेता घेता आली असती. परंतु शेवटी आपले श्वास आपली नियतीप्रमाणे सर्व विधिलिखित असतं, त्याला कोणीही टाळू शकत नाही. जन्म मृत्यू हा नियतीचा खेळ असतो, परंतु बाबांनी जन्म आणि मृत्यू या दोघं अंतरात आपलं नाव तर कमवलेलंच आहे, परंतु आपल्या कुटुंबाला उत्तम संस्कार दिलेले आणि हे बाप झाल्याचं दुःख पवार कुटुंबियांना नक्कीच येत. हे दुःख पेलण्याचं ईश्वर असं अपार बळ देव. आपणा सर्वांच्या वतीने मी बाबांना या ठिकाणी अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व पवार कुटुंबियांना दुःख पेलण्याचं ईश्वर अपार असं बळ देव. बोलणार.